संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव समोर यायला सुरुवात झाल्यापासून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरायला लागली होती. त्यानंतर अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारलं. त्यामुळं बीडमधल्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी अजित पवार कठोर पावलं उचलतील असं बोललं जात होतं. त्यातच अजित पवारांनी 30 जानेवारीला बीड दौरा केला. पालकमंत्री झाल्यापासून अजित पवारांचा हा पहिलाच बीड दौरा असल्यामुळं त्याकडं सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. बीडमध्ये पाऊल ठेवताच अजितदादांनी बैठका, आदेश आणि कारवाईचे इशारे द्यायला सुरुवात केली. अजितदादांनी बीडमध्ये जाऊन एकीकडं पदाधिकाऱ्यांना शिस्तीत काम करण्याचा इशारा देत धनंजय मुंडेंचं नाव न घेता त्यांना कानपिचक्या दिल्या, तर दुसरीकडं जिल्हा नियोजन सदस्य समितीवरून अजितदादांनी Suresh Dhas आणि प्रकाश सोळंकेंना हटवलं. त्यामुळं गेल्या 2 महिन्यांपासून बीडमध्ये होत असलेल्या सगळ्या घडामोडींकडे लक्ष देऊन अजित पवार आता बीडचे पालकमंत्री म्हणून ॲक्शन मोडमध्ये आल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. बीडमध्ये गेल्यानंतर अजितदादांनी नक्की काय काय निर्णय घेतले, अजितदादांनी धस आणि सोळंकेंना जिल्हा नियोजन समितीवरून हटवून नक्की कोणाचा कसा गेम केलाय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. 30 जानेवारीला अजितदादा सकाळी 7 वाजताच बीडमध्ये दाखल झाले. त्यानंतर अजित पवार परळीमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष कार्यालयात गेले. तिथे स्वतः धनंजय मुंडेंनी अजितदादांचं स्वागत केलं. यावरून आता बीडमध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. राजीनाम्यासाठी एकीकडे दबावतंत्र सुरू असतानाच पक्ष नेतृत्वानं आदेश दिला तर मी पदाचा राजीनामा देईन असं धनंजय मुंडेंनी सांगितलं होतं. पण आता परळीत मुंडेंनीच अजितदादांचं स्वागत केल्यामुळं अजित पवार अजूनही धनंजय मुंडेंच्या बाजूने आहेत असं बोललं जात आहे. अजितदादा मुंडेंचा राजीनामा घेण्याच्या विचारात असते तर त्यांनी बीडच्या आपल्या दौऱ्यात धनंजय मुंडेंना लांब ठेवलं असतं, पण असं न करता मुंडेंनीच दादांचं स्वागत केलं. इतकंच नाही तर dhananjay munde बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीलाही हजर होते. त्यामुळं मुंडेंचा राजीनामा घेण्याबाबत सध्या तरी अजित पवारांचा कोणताही विचार नसल्याचं अजित पवारांच्या बीड दौऱ्यातून दिसून आल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवारांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक घेण्याआधी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि या बैठकीत अजितदादांनी पदाधिकाऱ्यांना खडसवताना अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेंचे कान टोचत त्यांना सावधानतेचा इशारा दिल्याचं बोललं जात आहे. विकास कामं करत असताना कोणीही कोणाकडं खंडणी मागण्याचा प्रयत्न करू नये. जर असले प्रकार माझ्या कानावर आले तर मी मकोका लावायलाही मागे पुढे बघणार नाही. यासाठी मी टोकाची भूमिका घेणार आहे. कारवाई करताना मी कोणताही भेदभाव करणार नाही. तुमच्या चुका पदरात घालून घालून माझा पदरच राहिला नाही. सतत चुकांवर पांघरून घालून पांघरूनही फाटायला लागलंय असं अजितदादांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना खडसावून सांगितलं. थोडक्यात अजितदादांनी पदाधिकाऱ्यांना दम भरताना दुसरीकडे धनंजय मुंडेंना सुद्धा अप्रत्यक्षपणे गुन्हेगारी कमी करण्याचा इशारा दिल्याची चर्चा सध्या बीडमध्ये होते.
एकीकडं अजितदादांनी धनंजय मुंडेंना जरी सावधानतेचा इशारा दिला असला तरी दुसरीकडं अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नका, जिथे काही तथ्य असेल तिथेच कारवाई करणार आहे, उगाच कोणावरही कारवाई केली जाणार नाही असंही अजित पवारांनी म्हटलंय. आता अजितदादांनी केलेल्या या विधानानंतर अजितदादा इथपर्यंतही धनंजय मुंडेंच्याच बाजूने आहेत असं आता बोललं जात आहे. अजित पवारांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना फैलावर घ्यायचं काम केल्यानंतर मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरणारे भाजप आमदार सुरेश धस आणि आपल्याच पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांनाही एक धक्का दिलाय. पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर अजित पवारांनी बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक घेतली. या बैठकीच्या आधी अजित पवारांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. अजितदादांनी बीड जिल्हा नियोजन समितीच्या विधिमंडळ सदस्यांमधून नामनिर्देशित करायच्या 2 सदस्यांमध्ये राष्ट्रवादीच्या कोट्यातून आमदार विजयसिंह पंडित तर भाजपच्या कोट्यातून आमदार नमिता मुंदडा यांची नियुक्ती केली. बीडमध्ये आता तरुणांना संधी देण्याची गरज असल्याचंही अजित पवारांनी यावेळी सांगितलं. याच निर्णयाला पूरक असा दुसरा निर्णय अजित पवारांनी घेतला, तो म्हणजे जिल्हा नियोजन सदस्य समितीमधून अजितदादांनी भाजपच्या सुरेश धस आणि आपल्याच पक्षाच्या प्रकाश सोळंके यांना वगळलं. आता सुरेश धस आणि प्रकाश सोळंके हे तेच दोन नेते आहेत ज्यांनी धनंजय मुंडेंचे घोटाळे दादांसमोर मांडून धनंजय मुंडेंच्या राजीनामा घेण्याची मागणी केली होती. सुरेश धस हे बीडमधील नवनवीन प्रकरणं समोर आणून हा बीडच्या गुन्हेगारीचा परळी पॅटर्न असल्याचं सातत्यानं सांगतायत. यामुळं धनंजय मुंडेंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न धस करत असल्यामुळं अजित पवारांनी धसांना धक्का दिल्याचं आता म्हटलं जातंय. धनंजय मुंडेंवर आरोप करणाऱ्या सुरेश धस आणि प्रकाश सोळंकेंना जिल्हा नियोजन समितीवरून हटवून यातूनही अजित पवारांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केल्याचा मेसेज जात असल्याचं बोललं जातंय. तसंच धस आणि सोळंकेंना हटवून दादांनी या दोघांनाही बीड जिल्ह्यावरून राजकारण करू नका असा सुप्त इशाराच दिल्याचं म्हटलं जातंय. पण एकीकडं हे सगळं करत असतानाच अजितदादांनी धस आणि सोळंकेंना जिल्हा नियोजन समितीवरून हटवून लोकांची नाराजीही ओढावून घेतल्याची चर्चा होते. कारण या निर्णयामुळं अजितदादा धनंजय मुंडेंना राजाश्रय देत आहेत असं चित्र उभं राहण्याची शक्यता आहे. यासोबतच अजितदादांनी घेतलेल्या या निर्णयामुळं आता सुरेश धस अधिकच ॲक्टिव्ह होण्याची चर्चा होते. कारण अजितदादांच्या दौऱ्याआधी सुरेश धस यांनी बीड जिल्ह्यातील घोटाळ्यांचा पुरावा अजितदादांच्या पीएकडे सुपूर्द केल्याचं धस यांनी स्वतः म्हटलंय. यामुळेच आता अजित पवारांनी जिल्हा नियोजन समितीवरून धसांना हटवून धसांना शांत करण्याऐवजी त्यांना जास्तच ॲक्टिव्ह केल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळं अजितदादांनी बीडमध्ये येऊन धस आणि सोळंकेबाबत घेतलेला निर्णय दादांच्याच अंगलटी येणार नाही ना, असाही प्रश्न आता उपस्थित होताना दिसतोय. एकंदरीतच पालकमंत्री झाल्यानंतर अजित पवारांनी केलेला हा पहिलाच बीड दौरा चांगलाच गाजला. एका बाजूला बीडमध्ये येत अजितदादांनी धनंजय मुंडेंना कानपिचक्या दिल्याचंही दिसलं, तर दुसरीकडं जे Suresh Dhas आणि प्रकाश सोळंके यांनाही अजितदादांनी इशारा दिल्याचं दिसून येत आहे. तसंच आपल्या पदाधिकाऱ्यांनीही सज्जड दम भरत आपण वाटेल ते खपवून घेणार नाही असंही सांगायचा अजित पवारांनी प्रयत्न केलाय. त्यामुळं अजित पवारांनी बीडची सूत्र आता आपल्या हाती घेतली असून संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर होणाऱ्या आरोपांकडे गांभीर्यानं लक्ष दिल्याचं दिसून येत आहे. बीडच्या बाबतीत आपण कुठलाही चुकीचा प्रकार खपवून घेणार नाही हे सांगत अजित पवारांनी मुंडे आणि त्यांच्या समर्थकांना अलर्ट केलंय. तर बीडवरून राजकारण करण्याचा प्रयत्न करू नका असाही मेसेज धस आणि सोळंकेंना देत अजित पवारांनी त्यांना धक्का दिल्याच्या चर्चा होत आहेत. तुम्हाला काय वाटतं, अजितदादांनी बीडमध्ये येऊन नक्की कोणाचा गेम केलाय? अजितदादांचा बीड दौरा आणि त्यांनी घेतलेले निर्णय धनंजय मुंडेंसाठी फायद्याचे ठरतील का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.